नमस्कार, मी Ankita Karle. मी सध्या अमेरिकेतील Hartford या शहरात राहते. यंदाचा हा माझा पहिलाच हिवाळा. मी अलीकडेच इथे राहायला आले, त्यामुळे इथली थंडी बघून, पडलेला बर्फ बघून मला एक कविता सुचली आणि ती कविता मी आत्ता सादर करते. कवितेचं शीर्षक आहे थंडी. ही शीतल धुंद हवा घेतसे लपेटून मी, अलगद येई थंडावा हा घेतसे समेटून मी. असे गुलाबी तरल हवा कधी अचानक बरसे, कधी बोचरी कधी मुलायम अशी अल्लडशी ती भासे. तिच्या मनाने तिच्या लहरीने होतसे बर्फवृष्टी, अवती भवती बघता सारे वेगळीच वाटे सृष्टी. कधी धुक्याची येई झालर दिसती मग ते दवबिंदू, दवबिंदू तो दिसे असा की वाटे आकाशातील इंदू. अशी ही थंडी बिलगे मजला जणू असे ती सखी, उगाच वाटे ओळखीची मग जरी असे ती नवखी. धन्यवाद.